श्री गुरुचरित्र पारायण करताना आवर्जून पाळा हे महत्त्वाचे नियम. shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणून ओळखला जातो. या महिन्यात गंगा स्नान करून पुण्य पदरात पडून घ्यावे, तसेच दानधर्म करून पुण्य प्राप्त करावे. मार्गशीर्ष महिन्यात dattjayanti निमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्र ग्रंथात सांगितलेले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 53 अध्याय असून 4491 इतक्या ओवी संख्या आहेत. काही ग्रंथात 52 अध्याय आहेत. अनेक ठिकाणी 7 दिवसीय पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण 3 दिवसाचे पारायण करतात. गुरुचरित्र पारायण करत असताना कोणते नियम पाळावेत, काय खावे काय खाऊ नये, गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे आणि 3 दिवसाचे पारायण असल्यास किती अध्यायाचे वाचन करावे, ही सर्व माहिती ग्रंथात दिलेली आहे. गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आलेले आहे. केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असताना पारायण कसे करावे आणि तुम्ही पारायण करत असाल तर हे नियम आवर्जून पाळा. गुरुचरित्र पारायण करण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात, कारण ही संधी सहजासहजी कोणाला मिळत नाही. ज्यांच्या नशिबात हा ग्रंथ असतो त्यालाच ही पारायण करण्याची संधी मिळते. हे पारायण करण्यासाठी सुद्धा नशीबच लागतं. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलेले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद म्हणून मानला जातो. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असतानाच करावे. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणींवर मार्ग सापडतो. गुरुचरित्र पारायण करताना काही नियम पाळणे खूप गरजेचे आहे आणि ते आचरणात आणणे तितकेच महत्त्वाचे आहे. पारायण करताना कोणते नियम पाळावेत किंवा काय खावे काय खाऊ नये, पारायण कसे करावे ही संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्ही पहिल्यांदा पारायण करत असाल तर हे नियम आवर्जून पाळा. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून 4491 इतक्या ओवी संख्या आहेत. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड याचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनेसाठी गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या भाषेत सांगितलेले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारपूर्ण रसाळपणे वर्णन केलेले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रसादिक भाषेत केलेले आहे.
श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष 4 कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य दाखवावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा. नैवेद्यामध्ये पोळी आणि साखरेचा नैवेद्य दाखवावा. पारायणाला बसण्यापूर्वी फुले, विशेषतः गुलाबाचे किंवा झेंडूचा हार किंवा फुले, तुळशी, सुगंधी उदबत्ती, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे वस्त्र, गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. चौरंगाजवळ उजव्या बाजूस समई किंवा आरती लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई किंवा दिवा लावलेलाच असावा व अगरबत्ती पेटवत ठेवावी. पारायणाला बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या shree Swami Samarth केंद्रात जाऊन विडा, सुपारी, नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस पाया पडून पारायणाला सुरुवात करावी. प्रथम गणपती अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र म्हणावा. एक माळ shree Swami Samarth नामाचा मंत्र म्हणावा अथवा श्री दत्त मंत्र म्हणावा. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना दत्त जयंतीच्या 7 दिवस अगोदर पारायण वाचण्यास सुरुवात करावी. म्हणजे तुमचा 7वा दिवस दत्त जयंतीच्या दिवशी येईल आणि याची सांगता दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी करावी. गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करावी आणि वाचनास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे ब्रह्ममुहूर्तावरच करावे किंवा सायंकाळी 3 ते 4च्या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे त्या वेळेत पारायण वाचन बंद करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न खाऊ नये. आपली आई किंवा बहीण, पत्नी यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस एकच धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, पण फक्त फळे खाऊ शकतो. ज्या वस्तूचे 2 भाग होतात अशा वस्तू खाऊ नये. डाळी, साळी, शेंगदाणे, उग्र पदार्थ खाऊ नये. यासोबतच तामसी पदार्थ जसे कांदा, लसूण, गाजर, मुळा खाऊ नये. गुरुचरित्राचे पारायण चालू असताना फक्त पालेभाज्याच खाव्या. यानंतर गिलके, कोबी, फ्लावर खाऊ शकतो. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉनची किंवा रबरी चप्पल वापरावी. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पती पत्नीने किंवा जो वाचनात बसलेला आहे त्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळणे खूप महत्त्वाचे आहे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षदा ठेवून त्यावर सुपारी मांडावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे. सोबतच आपल्या उजव्या बाजूला एक आसन रिक्त आथरून ठेवावे. पारायण वाचण्यापूर्वी विधियुक्त संकल्प करावा. वाचन हे नेहमी शांत व सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये किंवा चुकीचं वाचू नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या दरम्यान आसनावरून उठून जाऊ नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीचा संदेश ऐकू येतो. खुर्चीवर, सोफ्यावर बसू नये. अशा श्रद्धेने अनुष्ठान करावे.
गुरुचरित्र पारायण वाचण्याच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीला जाऊ नये. स्वतःच्या घरात जर सुतक आले तर अशा वेळेला श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र व पाणी शिंपडावे. तसेच सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्ध करावे. त्या दिवशी श्री स्वामी समर्थ चरित्र अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुका यावर अभिषेक करावा. सप्ताह कालावधीत रोज सकाळी संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. दररोज वाचायचे असल्यास तुम्ही निवडलेल्या दिवसावर अवलंबून असतं. 3 दिवसाच्या पारायणात दररोज 18 अध्याय वाचावेत व 7 दिवसांमध्ये दररोज 8 किंवा जसे पुस्तकात दिलेले आहेत तसे अध्याय वाचावे. पारायण पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी किंवा 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्ताचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून 5 किंवा 7 मुले जेवू घालावेत. नैवेद्यामध्ये शक्यतोवर घेवड्याचीच भाजी असावी. पारायण करताना डाळी साळी खाऊ नये. ज्या पदार्थाचे 2 भाग होतात जसे की शेंगदाणे डाळी खाऊ नये. कांदा लसूण खाऊ नये. श्री गुरुचरित्र वाचण्याची योग्य पद्धत. दिवस पहिला 1 ते 9 अध्याय, दिवस दुसरा 10 ते 21 अध्याय, दिवस तिसरा 22 ते 29 अध्याय, दिवस चौथा 30 ते 35 अध्याय, दिवस पाचवा 36 ते 38 अध्याय, दिवस सहावा 29 ते 43 अध्याय, दिवस सातवा 44 ते 53 अध्याय. 7 दिवसाच्या पारायणाची 8व्या दिवशी सांगता असते. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराजांना, श्री कुलदेवतेला, श्री स्वामी समर्थ महाराजांना व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतःच खावा, मग भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये, लोकराची गादी वापरू नये हे देखील माहीत असणे अति महत्त्वाचे आहे. गुरुचरित्र 3 दिवसीय पारायण वाचू नये. 1 दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण 7 दिवसाचे करावे. गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतोच हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फलप्राप्ती देते. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असो, ती इच्छा संकल्प करून श्री गुरुचरित्र पारायण केल्यास नक्की 100 पटीने फळ मिळते हा माझा विश्वास आहे. म्हणून तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असताना हे नियम आवर्जून पाळा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांचे नाव नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.